नमस्कार, मी मुक्ता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत वांग्याचं भरीत आणि रोडगा म्हणते त्याला भाकरीला आज. तर हे आपण खंडोबाला नैवेद्य देणार आहोत. आज चंपाषष्टी आहे ना, त्यामुळे. तर सर्वप्रथम मी वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर वांग्याचे काप करून त्याला थोडंसं मीठ टाकून धुवून घेत आहेत, त्याचं काळं पाणी निघून जाईल. त्यानंतर आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे आपले चिरलेले वांगे जे आहेत ते वाफून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर उकडून आवडत असतील तर उकडून पण चालतील किंवा भाजून पण चालतील, पण आज ह्याचा मान असा असतो म्हणून मी अशा पद्धतीने बनवलेला आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण ह्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे हे आपले वांगे आहेत हे थोडेसे वांगे हे मऊ पडलेले आहेत, तर मी त्याला एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला कांदा. मी 2 कांदे घेतलेले आहेत कट करून, तर ते 2 कांदे मी टाकत आहे. त्यानंतर थोडंसं लाल झाले कांदे की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा, जे वाटून घेतला होता ते हिरवी मिरची घालणार आहे मी. हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण आहे त्याच्यामध्ये, ते मी घालत आहे. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत कांद्याची पात. कांद्याची पात वरून जरी घातली तरी चालते भरीत झाल्याच्यानंतर, पण मी अगोदर घालणार आहे, थोडी शिजते म्हणून. आणि हे आज मी जे वांग्याचं जे भरीत काढलं होतं बाजूला ते घालत आहे मी. ते मी हातानंच थोडंसं कुस्करून घेतलेलं आहे चमच्याच्या साहाय्यानं. त्याला आपण थोडा वेळ झाकून ठेवूयात. त्याच्यानंतर मी घालणार आहे मीठ. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ हे नंतरच घालायचं. हिरव्या भाज्या ज्या असतात ते भाजीला हिरवेपणा टिकून राहतो शेवटी मीठ घातल्याच्यानंतर. मीठ घातल्याच्यानंतर आपण थोडा वेळ झाकून ठेवूयात, बाफून घेऊयात भाजीला. त्यानंतर मी शेवटी कोथिंबीर घालणार आहे. तोपर्यंत मी एका प्लेटामध्ये माझे जे रोडगे बनवले होते मी ते काढत आहे. तर त्यावर आपण हे भरीत जे आहे ते टाकून घेणार आहोत आणि आपल्या खंडोबाला ठेवणार आहोत. माझं भरीत कसं वाटलं, त्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान अशी कमेंट करायला विसरू नका. छान असं मी भरीत काढून घेतलेलं आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा कशी वाटली माझी रेसिपी. धन्यवाद.